हा बघा शंख कसा रुपला बघा आतमध्ये. हा बघा रुपला, या बघा पाणी आलं, पाणी आल्यावरती तो चालणार. हा बघा पूर्ण बाहेर आलेला आहे.
Hey guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण चाललो आहे मासे पकडायला पाग घेऊन. तर पाग घेऊन चालला आहे आपलाच मित्र आहे तेजस, तो आपल्याला घेऊन जाणार आहे मासे पकडायला. तो मी आणि माझा भावाची आहे. तर बघूया मासे काय भेटत आहे, किती भेटत आहेत. हे बघा इथे पाठीमागेच आहेत आणि आता आहेच पाठीमागे समुद्र. तर चला बघूया पुढे तयारी. ही झाबळी आहे,
काय ठेवलेलं 150-200 किलो वजन असेल.
मजबूत काम झालं रे. आणि कोण नाही रे वाट्या, कोण कोण नाही, दोघाच आम्ही तिघा. किती वाटे आले ते
किती विकला असता 1000 रुपये किलो.
काही केला असता मरणारा दुसरा मटण हिसाबा द्यावा राशीन खायचा होता. आणि माझा विकणार नाही म्हणून ते खायचा होता भेंडी पहिला ती पेट पाट कुठे विकणार नंतर. आता रविवारी जाणार, आज रात्री रविवारी जाणार आम्ही अलिबागला.
कुत्र्या ना
कुत्र्या नामाला रॉड भरोसा नाही रे, दुसऱ्या कोणाचा भरोसा नाही. चला येऊया.
शेंडी घेतली आहे.
हा या ना.
काय बोलता याला? पाग, शेंडी पण बोलतात ना?
पाग ही शेंडी पागड्या, ही शेंडी हा पाग.
हां हां,
चला जाऊया.
अरे असं जाणार काळोखामध्ये
आता काय भात
ठेवली आहे गाडीत ठेवायच्या रे बोर्डमध्ये.
तुम्ही घेऊन गेलात ना ते चार्जिंग झालेले.
मी आता जवळजवळ महिनाभर पाहू जाते आहे. पागायचंच बंद, मग धंदा चालू झाला जोरात, पागायला टाइम नाही. सध्या बोटीवाल्याकडनं मासे आणतो.
बोटीवाले कधी येतात?
असतात ना दिवसाचे असतात ना इकडे, जाळा मारला ना त्यांनी, तर आपण मारतो इकडे.
मगाशी आपण मारली आहे तिथे, आपण मारली ठीक आहे, तिकडे मारली आहे पलीकडे.
तर गाईज आता आपण चाललोय समुद्रात, बघूया किती मासे भेटतात, काय भेटतात ते.
तासाला बाजूच आहे, काढत नव्हते, काढत होते.
चालायला जाणार त्याला 7-8.
यांची थोडी भाषा वेगळी आहे, आपल्याकडे प्रॉपर मालवणी भाषा होती. आणि म्हणजे खंय चाललंस, खंयचे मासे गावले, आता तुमका मी सांगतोय मालवणीमध्येच बोलतोय. बघूया ह्यो ब्लॉग आता आपलं मालवणीच असतो. माका आता मी इलय तेव्हा माका एवढा येत नव्हता, पण आता बघूया, आता थोडा थोडा आता मुंबईची सवय झाली, आता माका जमणार नाही एवढा, कारण ते प्रॉपर मराठी बोलतात, हय इल्यावर मालवणी भाषा बोलूची लागता. तर बघूया आता मासे काय गावतात आणि काय नाही गावणार. ह्यो पूर्ण मोकाट समुद्र आहे, तुमका अंधारात तुमका समजायचो नाही किती मोठो होतो. मी तुमका दाखवलेलं आहे तो. आता मी मगाशी स्कुबा डायव्हिंग केलं आहे याच्यातून, तोच समुद्र आहे ह्यो. सबन खाली चिखल विकल हा. झालो अंधार. गाईत मच्छी भेटली आहे.
बोय मासे आहेत.
बरं जायचं.
उलटा कर, उलटा कर.
तुम्ही आला.
कुठं पाहतो?
नाही भेटत नाही.
उलटो उलटो कर.
नाही भेटत नाही.
हा.
जाळा परातला.
आणि अशा प्रकारे बोयमाशांची दोन्ही बोयमासे मोठे प्रकारचे आहेत साधारण.
दोन गावले आहेत बोयमासे.
पिशवी नाही आणला?
नाही लागली.
दाबली आहे.
गावले, दोनच गावले आहेत.
धाबळीमध्ये टाकणार ते. हो.
टाक टाक टाक.
पाठी पाहिजे. हा, बस. शंख अशा प्रकारे शंख मिळतात.
परत जातो.
जिवंत आहे. एक मिनिट, एक मिनिट. शंख आहे तो जाळ्याच्या ह्याच्यामधून आलेला आहे, पागल्यामधून. जिवंत शंख आहे, बघून घ्या. हा बघा, त्याच्या आतमध्ये त्याचं ते आहे. तो पाण्यात सोडल्यावरती तो चालणार. या दाखवतो तुम्हाला.
हा बघा चालला गाईस. हा बघा शंख कसा रुपला बघा आतमध्ये. हा बघा रुपला. या बघा पाणी आलं. पाणी आल्यावरती तो चालणार. हा बघा पूर्ण बाहेर आलेला आहे. दिसला
गेला लगेच बघा आतमध्ये.
खाली सोडा, चालणार
नाही, पाणी येणार नाही. पाणी आल्याबरोबर तो पाण्यातनं निघून जाईल. हे बघा, हा बघा बाहेर आला.
जमिनीला, चालणार चालणार.
चालणार नाही, रुपणार तो. तो जागेवरती रुपणार तो. पाणी आलं आहे बघ, पाणी आलं. बघू शकता. हा बघा दिसला.
गेला गेला उतरून गेलो.
हा बघा आलं पाणी, पाणी आलं.
लेवल करून घेणे.
बघा त्याच्या वाळू वाळू बरोबर नंतर
तर गाईज बघूया आता झाडीत काय गावला काय येता. गावला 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 दिसता काय जाम अंधारा.
हा.
बघा मोठं गावलं, शेंगटी गावली, शेंगटी.
काटो सांभाळा, काटो सांभाळा. म्हणजे काटे लागते ते शिंगटीचे.
बघा शेंगटी गावली आहे.
काय
एकच गावली पण मोठी गावली.
पाणी येतं ना इकडे.
पाणी येता म्हणून त्यांनी जरा बाहेर काढले ना. बघूया अडकले तिचे काटे आहेत ना.
काटे, काटा मोडतो. काटा मोडल्याशिवाय तिच्या पागात अडकून हो बघ, ऊस आहे तो, लागला तर वाईट आहे तो.
तोंड बघ याचा उघडता.
चिमटी गावली एक.
कूस आता बघ उलटा मग.
अंतिम सांस भर रहा है.
तो असा पण सोडून दिला तरी जागा
उलटे घटले सगळे.
<laughs>
मला जर लागलं नाही तर करून ठेवी.
टाकल्यान जाऊ भेट टाकले.
मग बाहेर गावला अजून हा.
एकच गावलेली काय?
एक बाहेर गावला अजून. चार झाले चार. ते दोन बरा आणि अजून एक बाहेर गावला तिथे.
बरे.
हा.
बोलताच असतं.
वाद पाण्यात ह्यात नाही काटा येतो. आलं का नाही,
दुसरा कोसळलेला फेस नुसतो मारला.
ना आता आले पाहिजे धबा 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 मावला सगळा तडी पलता.
बघ गाईज, स्टारफिश. स्टारफिश भेटली आहे गाईज. ओळखा हिला स्टारफिश.
हा बरोबर.
तोंड आहे, तोंड आहे वरती. जिवंत आहे ना, मेली वाटतं.
जिवंत आहे ते, पाण्यात जगणार ते, जिवंत आहे ते.
हम्म हम्म हम्म.
नहीं, ऐसे ऐसे ही फोन किया था मैंने, बोला आप फोन तो
हालचाल पाण्यात असणार.
हाल चल के.
गायज, तर बघा येतोय समुद्रामध्ये, अंधार आहे पूर्ण, अंधारामधून येतोय. आता दिसतंय की नाही मला पण नाही माहिती. हे बघा.
काय नाही, काय नाही. चला पुढे भेटतायत.
काय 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 करणार? अंधारचे नाही मासे भेटत.
चल मग जाऊया, चल.
सुरुवात पडली, लाटावर लाटात नाही मासे काय करणार?
काय गावाक नाही, आता बघूया पुढे. तर गायज आपल्याला मासे भेटले आहेत, 4-5 मासे भेटले आहेत. जास्त पण नाही, म्हणजे उशीर झाला त्यामुळे भेटले नाही एवढे, पण तरी जो बऱ्यापैकी भेटले.
दाबोळी
धाबळीमध्ये बघा दाखवतो तुम्हाला किती भेटले.
आतमध्ये असतील ना.
नाही नाही, बाहेर गेली ते कोकरू.
त्याने पिशवी
स्कुबा डायव्हिंग वगैरे केलेली आणि आता तेच आता बघूया झाबळीमध्ये, बघूया आता किती मासे भेटले.
साफ कोण करणार? ते देतील काय? तू घेतो आहे
कोण नाही नाही
घरीच बनव.
चार मासे ते काय
अरे ट्राय करणार. चांगल्या भेटल्या ते, छोटे नाही.
हे बघा ते 4 मासे भेटले.
तुझं सार काय होईल घरी? शेंगटीला तेल सुटलेलं. पाणी चांगलं आहे ना?
पाणी चांगलं.
3 बोय मासे आहेत आणि एक शेंगटी.
शिंगटी.
हे बघ
शिंगाडा बॉक बॉक करता.
मचूळ कसा रे पाणी?
हे नळाचं पाणी आहे ते. पित नाही आम्ही पाणी नळाचं पाणी, बंद केलं ते पाणी. त्यात म्हणजे पाणी ते मी नाही पियत.
किती दिवसाने मचूळ पाणी भेटलं आणि हिरल्या जातात ह्याच्यापेक्षा मचूळ.
हा.
हा, नळाचं पाणी आम्ही पियत, आमच्या आपल्या घरी नाही भेटत, आपल्या घरी नाही कधी.